मोर हा पक्षी भारताचा राष्ट्रीय पक्षी म्हणून ओळखला जातो. मोर पक्षी मूळचा दक्षिण आशियातील असून जगात अनेक ठिकाणी त्याचा प्रसार झालेला आहे. या पक्षाच्या नराला मोर तर मादीला लांडोर म्हणतात. नर आकाराने मोठा असून चोचीपासून शेपटीपर्यंतची लांबी 110 ते 115 सेंटीमीटर आणि वजन 4 ते 7 किलोग्रॅम असते. लांडोरीची लांबी 95 सेंटीमीटर आणि वजन 2.75 ते 4 किलोग्रॅम असते. नराचे डोके निळे असून त्यावर पंख्याच्या आकाराचा तुरा असतो. मानेवर गडद निळ्या रंगाची पिसे आणि पाठीवर खवल्याच्या आकाराची ती बिरंजी तांब्याच्या रंगाप्रमाणे हिरव्या रंगाची पिसे असतात. पाठीवरच्या पिसांवर फिकट करडे ठिपके असतात. नराला शेपटीभोवती पिसारा असतो. त्याच्या शेपटीला झाकणारी पिसे लांब असून त्यांपासून तयार झालेला पिसारा 90 ते 120 सेंटीमीटर लांबीचा असतो. त्यात 200 पिसे असून त्यांचा रंग बिरंजी हिरवा असतो. पिसाऱ्यातील पिसांच्या रचनेमुळे मोर अधिक आकर्षक दिसतो. बहुतेक पिसांच्या टोकावर डोळा असून त्याच्या मध्यभागी जांभळट काळ्या रंगाचा हृदयाकृती मोठा ठिपका असतो व त्याभोवती निळ्या रंगाने वेढलेले बिरंजी रंगाचे वलय असते. लांडोरीला पिसारा नसतो. शेपटी दाट तपकिरी असून तिचा खालचा भाग तकतकीत हिरवा असतो. पाय बळकट असून त्याच्या मागच्या बाजूला असलेल्या बोटावर तीक्ष्ण शुंडिका असते. दोन मोरांमध्ये भांडण झाले की या शुंडिकेच्या सहाय्याने ते एकमेकांवर हल्ला करतात. लांडोरीचे डोके बिरंजी रंगाचे असून तिच्याही डोक्यावर नराप्रमाणे तुरा असतो. मोरांचे वास्तव्य सामान्यपणे दाट झुडपांमध्ये आणि विशेषकरून नदी व ओढा यांच्या किनाऱ्याला असते. ते गटाने राहतात आणि वावरतात. मनुष्य वस्तीत किंवा खेड्यांच्या आसपास ते राहतात. दिवसभर खाद्य शोधत फिरून रात्री ते एखाद्या मोठ्या झाडावर विसावतात. जमिनीवर पडलेली फळे, धान्ये, साप, उंदीर, सरडे, कीटकी ते खातात. मोर एकापेक्षा अधिक जोडीदारांसोबत राहतात. एका मोराबरोबर बहुधा 2-3 लांडोरी असतात. प्रणयाराधनाच्या वेळी मोर पिसारा ताठ करून एखाद्या पंख्याप्रमाणे तो पसरून पुढे मागे हलवीत किंवा पिसारा थरथरवीत लांडोरीसमोर नाचतो किंवा ठुमकत चालतो आणि मादीला आकर्षित करतो. मिलनकाळानंतर मोराच्या शेपटीवरची पिसे गळून पडतात आणि मिलनकाळाच्या आधी पुन्हा उगवतात. मोराचा नाचण्याचा कालावधी व पिसांची संख्या यानुसार लांडोर मोराची निवड करते. मादीचा अंडी घालण्याचा हंगाम दक्षिण भारतात एप्रिल मे महिन्यांत तर उत्तर भारतात जानेवारी मार्च महिन्यांत असतो. लांडोर एका वेळी 3 ते 5 अंडी जमिनीवर घालते. फक्त मादी अंडी उबविते. 28 दिवसांनी अंड्यातून पिलू बाहेर येते. पिले लांडोरीकडून अन्न गोळा करायला शिकतात. प्राणीसंग्रहालयात मोर 23 वर्षांपर्यंत जगू शकतात असे आढळले आहे. मोराच्या आंतरजननातून विविध रंगी मोर निपजण्यात आले आहेत. मोराची पांढऱ्या रंगाची जाती विविध प्राणीसंग्रहालयांतून आंतरजननाने निर्माण झालेली आहे. पांढरा मोर हा विवर्णतेचा प्रकार आहे. वाघ, कोल्हा व रानमांजर हे मोराचे नैसर्गिक शत्रू आहेत. वाघ व बिबट्या यांसारखे प्राणी शिकारीसाठी बाहेर पडल्याचे दिसताच मोर ओरडून इतरांना सावध करतो.
आपल्यावर हल्ला होणार असे दिसताच मोर वेगात पळतात. कीटकनाशके चोळलेल्या बिया खाल्ल्याने तसेच उन्हाळ्यात पाण्याच्या दुर्भिक्षामुळे मोरांचे मृत्यू होतात. भारतात मोराची शिकार करणे हा दखलपात्र गुन्हा आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व आणखी नवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.